आषाढी अमावस्येला करा काही खास उपाय. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आषाढ महिना सुरू आहे आणि लवकरच आषाढी अमावस्या येत आहे. या अमावस्येला आपल्या पितृंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि घरात सुख समृद्धी शांतीसाठी काही खास उपाय करायचे आहेत. आषाढी अमावस्येला काही खास धार्मिक व पितृकृपा प्राप्तीचे उपाय केल्यास आयुष्यात सुख, शांती, पितृदोष निवारण आणि कुटुंबातील अडचणी कमी होतात. आषाढी अमावस्या वर्षातून एकदाच येत असते. यावर्षी आषाढी अमावस्या 25 जून वार बुधवार या रोजी आहे. ही अमावस्या आदल्या दिवशी 24 जूनला 7 वाजता लागणार आहे, तर दुसऱ्या दिवशी 25 जूनला 4 वाजता संपणार आहे. म्हणून आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते 25 जून म्हणजेच बुधवारी करायचे आहेत. आषाढी अमावस्येचे खास उपाय. 1. पितृतर्पण व पिंडदान. सकाळी लवकर उठून स्नान करावे. दक्षिणेकडे तोंड करून तिळाच्या जलाचे तर्पण करावे. पितरांची आठवण करत ओम पितृभ्यो नमः हा मंत्राचा जप करावा. एखाद्या पवित्र नदीकाठी किंवा घरीही तर्पण करू शकता. 2. तिळाचे दान. काळे तीळ आणि गूळ दान करावे. ब्राह्मणांना तीळ, गूळ व दक्षिणा द्यावी. 3. गाईला चारा किंवा गोड पदार्थ द्यावा. गाईला हिरवा चारा, गूळ किंवा पोळी देणे पुण्यकारक मानले जाते. गाईचं पूजन केल्यास पितृदोष कमी होतो. 4. शिवपूजन. आषाढी अमावस्येला शिवलिंगावर जलाभिषेक करणे अत्यंत शुभ असतं. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 5. कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला जेवण द्यावं. फळ, अन्न वस्तू वाटाव्यात. अन्नदान हे पितरांना तृप्त करणारं श्रेष्ठ कार्य मानलं जातं. 6. काळ्या वस्त्राचे दान करणे. 7. घराच्या मुख्यद्वाराशी एक दिवा लावावा. दिव्यात तिळाचं तेल घालून दक्षिणेकडे दिवा ठेवल्यास पितृंना शांतता मिळते.